नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक बातम्या. शाळांमध्ये घुमणार राज्यगीत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश. प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. मराठी न शिकवणाऱ्या शाळांवर कारवाई करा, मनसेची मागणी. नौपाडा ठाणे येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भव्य दहीहंडी. सातारा ते मंत्रालय असा पायी मोर्चा घेऊन निघालेल्या आंदोलकांनी घेतली राज ठाकरेंची भेट. आयुक्तांच्या घरातील चोरी प्रकरणी मनसेचं आंदोलन. गणेशोत्सवात शाळांच्या परीक्षा नको, मनसेच्या मागणीनंतर शिक्षण उपसंचालकांच्या सूचना. कोथरूडमधील मुलीला पोलिसांकडून त्रास, मनसेचं शिष्टमंडळ पोलीस स्थानकात. घनसोलीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा थाळीनाद मोर्चा. आरटीओच्या भोंगळ कारभाराविरोधात मनसेचा हल्लाबोल. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष amit thackeray यांनी राज्यातील शाळांमध्ये राज्यगीताचं समूह गायन नित्यनेमानं व्हायला हवं अशी मागणी केली होती. या संदर्भातील पाठपुराव्याला आता यश आलंय. महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत राष्ट्रगीतानंतर राज्यगीताचं समूह गायन केले जावे असं निर्देश शासनाच्या वतीनं देण्यात आलेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी उभारलेल्या आंदोलनासंदर्भात या भेटीत चर्चा झाली. आजवर अनेक कारणांसाठी जशी मुंबई बंद झाली तशी एक दिवस शेतकऱ्यांसाठी मुंबई बंद व्हायला हवी, त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि raj thackeray यांनी आंदोलनात सहभागी होत आंदोलकांना संबोधित करावं अशी भावना यावेळी बच्चू कडू यांनी व्यक्त केली. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि ती शिकवणं प्रत्येक शाळेसाठी कायद्यानं अनिवार्य आहे. सरकारचा स्पष्ट अधिनियम असूनही अनेक नामांकित शाळा मराठी विषय शिकवायला टाळाटाळ करतायत. राज्यातील शाळांमध्ये मराठी भाषा अध्यापनासंदर्भातील शासन निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या शाळांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्याकडे करण्यात आली आहे. ठाण्यातील नौपाडा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांच्या वतीनं भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी हा दहीहंडी उत्सव जोशात साजरा होणार आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील कुसगाव येथील अनधिकृत क्रशर आणि दगड खाण कायमस्वरूपी बंद कराव्या या मागणीसाठी सातारा ते मंत्रालय असा पायी मोर्चा घेऊन निघालेल्या आंदोलक गावकऱ्यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेऊन आपलं निवेदन सादर केलं. पुण्यातील आयुक्त बंगल्यातील तब्बल वीस ते पंचवीस लाखांचं सामान चोरीला गेल्याच्या बातम्या काही दिवसांपासून समोर आल्या होत्या. या प्रकरणात चौकशी व्हावी असं निवेदन घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते किशोर शिंदे पुणे महानगरपालिकेत गेले असता पुणे मनपाचे आयुक्त नवल किशोर राम यांनी महाराष्ट्र सैनिकांशी अरेरावी केली. या प्रकरणी पालिकेतील भ्रष्टाचार लपवण्यासाठी काही लोकांनी आयुक्तांचा बळी दिला असल्याचा आरोप मनसेच्या वतीनं करण्यात आलाय.
गणेशोत्सव काळात शाळांमध्ये परीक्षा घेऊ नये अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्यात आली होती. या मागणीनंतर आता गणेशोत्सव काळात परीक्षा न घेण्याच्या सूचना शिक्षण उपसंचालकांकडून देण्यात आल्यात. शासन निर्णय दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंधरा मधील निर्देशानुसार उत्सव काळात शाळा व महाविद्यालयांनी कोणतीही लेखी, तोंडी परीक्षा व प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात येऊ नये अशा सूचना शिक्षण उपसंचालकांनी शिक्षणाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. गणेशोत्सव हा राज्यातील मोठा सण आहे. अनेक विद्यार्थी व पालक आपल्या मूळ गावी जात असल्यामुळं शाळा व महाविद्यालयांना पाच दिवस सुट्टी जाहीर करण्याबाबत आपल्या स्तरावरून यथानियम उचित कार्यवाही करावी अशी सूचना शिक्षण निरीक्षकांकडून देण्यात आली आहे. पुण्यातील कोथरूड भागात दोन मुलींना पोलिसांकडून असभ्य वागणूक दिल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. या प्रकरणी योग्य ती कारवाई व्हावी आणि गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने कोथरूड पोलीस स्थानकात जात अधिकाऱ्यांशी चर्चा केली. घनसोलीमधील विविध नागरी प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं घनसोली विभाग कार्यालयावर थाळीनाद करत मोर्चा काढण्यात आला. समस्यांचं निराकरण लवकर झालं नाही तर मनसे पद्धतीनं आंदोलन नक्की होणार असा इशाराही यावेळी देण्यात आला. आरटीओच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना सहन करावा लागत असलेल्या नाहक त्रासाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आरटीओ कार्यालयात सातत्यानं नेट बंद असल्यामुळे असंख्य नागरिकांना वारंवार फेऱ्या माराव्या लागतात. नेटचा दर्जा कायमस्वरूपी सुधारण्याबाबत आग्रही मागणी यावेळी प्रामुख्यानं करण्यात आली. या होत्या काही प्रमुख मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.